ही पद्धत राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे तमाम बारामतीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते की 6 दशकं जो आशीर्वाद, प्रेम, विश्वास आदरणीय पवार साहेबांना दिला त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होते.
ताई, हा कन्हेरीचा मारुतराया कायमच पवारांना पावत राहिलेला आहे. मात्र आता मारुतराया पुढेच एक प्रश्न उभा राहिला आहे की नेमकं कुठल्या पवारांना पावायचं?
आपण असं करूया, कशाला मारुती रायाला ह्या अडचणीत टाकायचं, आपण मारुती राय
पहिल्या टप्प्यात.
टप्प्याचं मतदान होतंय महाराष्ट्रात, तुम्ही कसं बघताय त्याकडे?
हे लोकशाही, लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने हे इलेक्शन व्हावं एवढीच विनंती आहे सरकारला आणि इलेक्शन कमिशन.
तर 6 दशकं इथली जनता आमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे, त्याबद्दल सुप्रिया सुळेंनी आभार मानलेले आहेत. आणि सुप्रिया सुळेंच्या प्रचाराचा शुभारंभ अधिकृतपणे नारळ वाढवून झालेला आहे. कण्हेरीच्या मारुती मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ झालाय. थोड्याच वेळात इथे एक सभाही होणार आहे.